शुभ सकाळ. चला हे बघा, हे आहेत आपले कैऱ्या. रवीना आलती ना तवा आहे ना कैऱ्याचं आंब्याचं लोणचं काय घातलं नाही, ते तसंच राहिलं. मग मी पण काय केलं, आंबं आहे ना हे कैऱ्या सुकून ठेवल्या होत्या. तर सुकून ठेवल्यामुळं ते चांगल्या सुकल्या, पण बाहेर आहे ना धूळ माती लागत लागती हे होती ना, त्याच्यामुळं आज धुतल्या मी चांगल्या खळखळा धुतल्या पाण्यामध्ये. आणि धुवून आता पंख्याखाली मी ह्या ठेवल्यात, धुतल्यात आणि पंख्याखाली सुकायला ठेवल्यात. तर आता आपल्याला बनवायचं आज सुख्या कैऱ्याचं लोणचं. कवा बनवलं नाही बरं का, पण पहिल्यांदाच बनवणार आहे मी. तर बघू कसं होतंय, बघता येईल है ना. तर च चला सुक्या कैऱ्याचं लोणचं. तर आता हे लोणचं बनवायला मी सामान पण सगळं आणून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आणि काय काय आणलंय ते. हां, हे बघा, हे बघा दिसतंय का? आता दिसेल. तर हे बघा, कैऱ्याचं सुक्कं कैऱ्याचं लोणचं बनवायला मी घेतलेलं आहे काळी मिरी, लवंग, सोप, धनिया, साबत धनिया बरं का, आणि हे मोहरी आपली घरचीच केलेली, जिरं, मेथी साबत, हिंग, दोन लसणाचं ते हे लसण, मोठं मीठ, हळदी घरचीच आहे बरं का आपली कुटलेली, लाल तिखट ते पण आपलं घरचंच आहे, आणि काळं मीठ. आणि हे सगळं बनवायला घेतलेलं आहे मी. हो का, हे मस्त मोठं भरून तांब्या, राईचं तेल, राईचं तेल आहे बरं का. तर हे बघा, हे एवढं सगळं सामान घेतलेलं आहे आपण. दिसतंय का?
I M E Saibaba, twenty-nine years of excellence in professional education.
हे बघा, हे सगळं सामान आहे, बघा तुम्ही परत एकदा. हे बघा, काळी मिरी, लवंग, बडीशेप, हे बघा काळी मिरी, लवंग, साबत मेथी, लसण, जिरं, हे मोहरी आणि हे धनिया आणि सोप आणि हिंग, मोठं मीठ, हळदी, लाल तिखट आणि काळं मीठ आणि आपलं मस्त मोठं तांब्या भरून चांगला अर्धा किलोच्या वर तांब्या आहे बरं का. ह्यो अर्धा किलोच्या वरतीच आहे, हा पाऊण किलो असेल. तर तेल राईचं. तर चला आता आपण कढई ठेवून हे भाजून घेऊ सगळं पहिला. बघू आज बनवते तर खरं कसं होतंय कसं नाही ते.
जारी किया अलर्ट, राजधानी करने
आता हे सगळं मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी हे सगळं भाजून घेते बरं का. हो का, चला आता हे मस्त आपण भाजून घेतलेलं आहे. आता मी हे काढून घेते. हा, आता आपण ह्याच्यातच मस्तपैकी तेल गरम करू. काहीतरी होईलच की त्याचं, आणि चांगलंच होत असतंय मला माहिती आहे. चला हो का चांगलं एक मला वाटतं लय मोठा तांब्या गड्या बघा तुम्हीच आता. हे एक दीड पाऊन पाऊन किलोच्या वर तेल आहे. तर हे बघा एवढं तेल तर लागलंच आपल्याला, कारण त्या कैऱ्यासुद्धा कमीत कमी बऱ्याच होत्या, <laughs> दहा पाच सात आठ किलो होत्या. पण आता त्या सुकून ते हे बघा एवढं राहिल्यात. मुरल्यावर सगळं चांगलं लागतंय. एकदा मुरल्या ना आणि माझ खराब होत नाही माझ्या हाताने. बघू काय होईल ते होईल जाईल. हां चला आता चला आता हे मस्त मिक्सरमधनं काढून घेते मी. लय बारीक पण नाही, लय मोठं पण नाही. हां तर चला हे बघा मस्त आता मी हे असं बारीक करून घेतलंय. लय पण बारीक करायचं नाही बुकटा आणि लय मोठं पण नाही ठेवायचं, म्हणजे ना रोट्या संग खायला आपल्याला छान लागतं, भाकरी संग. हे बघा मस्तपैकी झालेलं आहे हे. ह्या ह्या का हे. आणि हे मसाले आहेतच, हे पण घरचं आहे बरं का मसाले दोन्ही. आणि हे विकत हे मीठ आहे मोठं मीठ, तर हे पण बारीक करून घेणार आहे मी, नाही तर मग ते खडे खडे राहतील. मस्त आपलं तेल पण कडायला लागलेलं आहे. राईचं चांगलं कडून घ्यायचं, थंड करून घ्यायचं. चला हो का बारीक करून घेतलं मीठ, मोठं मीठ बारीक केलं आता. हां तर हे बघा आता हे सगळं मसाले आपण तयार केले आता. चला आता हे बघा तेल मस्त आपलं गरम झालंय. आता मी बंद करते आणि ह्याला थंड करते. हा चला आता ह्या परातीमध्ये आपण हे बघा माशा बघा किती आहेत, हे बघा ह्या माशांमुळे ना लय झाकून ठेवावं लागतं मला. हे बघा तर आता हे आपण मस्त धुवून घेतल्या होत्या, खळाखळा खळाखळा धुतल्या आणि सुकल्यासुद्धा छानपैकी. तर आता मी आहे ना ह्या सगळ्या भरती ह्याच्यात, हा ह्याच्यात भरून घेते सगळ्या. चला आता दाखवते मी तुम्हाला पुढं अजून. हा तर चला हे बघा आता मी ह्याच्यात हे मसाला आहे ना आपला टाकून घेते. हा आता मसाला दिला टाकून. हां, आता मी ह्याच्यातच टाकते लाल तिखट. आता ह्याच्यातच टाकणार आहे मी हळदी. हळदी आपण पहिले पण लावली होती कैऱ्यांना, आता मी टाकली. आता मी हे टाकणार आहे आपलं हे लसण, लसणाचा पेस्ट केला होता मी थोडंसं आहे ना. लसणाने काय होतं माहिती आहे का, छान खु वा वास छान येतो मस्त ह्याच्यात आणि चांगलं पण लागतं लसण. आता मी हे टाकते ह्यात ते कोणचा काळा मसाला, काळा नमक, काळा नमक, काळा नमक टाकले. आता आता आपण मी हे वाटून ठेवलेलं हे नमक टाकते, पण हे जरा जास्तच होईल, त्याच्यामुळे मी अंदाजे टाकणार आहे. बस, मला वाटतं बसच करावं है ना. तर चला आता मी आहे ना ह्याला हलवून घेते छानपैकी. हे बघा, ह्याने ना सगळं मस्त मिक्स करा बरं का. आता आता आपलं काय राहिलेलं आहे माहिती आहे का, फक्त तेल राहिलेलं आहे आणि हिंग राहिलेलं आहे. तर हिंग तर आपल्या तेलातच पडणार आहे. आणि आता हे आहे ना मी मिक्स करून घेते पहिला. तर हे बघा, हे असं मिक्स करायचं हे बघा. चला हे बघा, मस्त आपण मिक्स करून घेतलेलं आहे बरं का हे. मस्त मिक्स केलं आहे सुक्कं <laughs> सुक्कं कैऱ्याचं लोणचं. हां, पण होणार छान बरं का, कारण मसाला सगळं टाकलेला आहे आणि छान टाकलेला आहे आपण. बघा आता राहिले फक्त तेलाचं प्रोसेस राहिले, ते करायचं है ना.
लोग क्या सोच के वोट डालते हैं ना?
चला आता हे बघा मस्त लय पण थंड नाही झालेलं आणि गरमसुद्धा नाही आहे. तर त्याच्यात आपण टाकू हिंग,
मरीन ड्राइव में क्या विकास हुआ है, क्या यहाँ बदला है?
थोड्याशा कोमट कोमट तेलात आणि हिंग टाकून घेतली बरं का आता मी.
दुकान के लिए बहुत ही सब सुविधा उपलब्ध किए हैं। दुकान के लिए पुलिस सरकार की तरफ से बहुत अच्छी
लय वास येतो ह्याचा, थोडं दीडच टाकणार आहे मी, लय नाही टाकत.
लोग संतुष्ट बहुत
तर चला आता आपण हे राहिलेलं आहे ना,
अच्छा काम करते हैं इधर।
ये चुनाव तो प्रधानमंत्री
हे बघा
प्रधानमंत्री तो बहुत, बहुत वो भी बहुत अच्छे हैं, हम तो प्रधानमंत्री मोदी जी को भी देंगे वोट इस बार।
आपके लिहाज से यहाँ पर रोजगार है,
रोजगार तो ठीक ठाक इधर है, इधर सब लोग
मस्त झालं बरं का आता, हे छान झालेलं आहे.
जिसको काम करने का मन होगा वो कर ही लेगा।
कर कर ही लेगा, इधर दिमाग है।
संबित पात्रा जी यहाँ से लड़ रहे हैं, उन्होंने कुछ काम
चला आता थोडं थोडं ह्यातलं तेल टाकून तुम्हाला दाखवू का. आता तेल टाकायचं माझं कसं,
क्या अच्छी चीज़ है आपकी उड़ीसा में, क्या अच्छी?
सब कुछ अच्छी है एक्चुअली। आप देखेंगे ना, बांस क्या बोले हम, आप देखेंगे तो अनदर स्टेट्स के हिसाब से हम ही बहुत आगे हैं देखा जाए तो। मतलब हमको थोड़ा अंडर एस्टिमेट किया गया था पहले, लेकिन कोरोना के टाइम में हम आगे आए।
आता ह्याला आहे ना तेल एवढं टाकत राहावा, जवळ हे चांगलं भिजत नाही ना तेलात तवर टाकायचं.
कोरोना के टाइम में आपके चीफ मिनिस्टर ने अच्छा काम किया, ये क्या क्या किया?
अब देखिए यहाँ से ही गया है ज़्यादा से ज़्यादा लोग, ऑक्सीजन प्लांट्स तो यहीं पर से जाता है, तो यहीं से ही गया है बहुत कुछ।
हं आणि टाकून तेल मस्तपैकी बरणीत भरायचं.
आप जब वोट डालते हो तो पूरी शहर का जो डेवलपमेंट हुआ है उससे आप असेंबली में वोट अलग होता है और इसमें लोकसभा
आता मी आहे ना ह्याला चांगलं हातानेच घेणार आहे बरं का, चमच्याने. म्हणजे जे आपलं जे ताजं कैरी असते ना, ताजी कैरी, त्याला तर हात लावायचा नसतो अजिबात.
उन्होंने
आणि हे बनवते आपण सुक्की कैरीचं,
रोजगार से खुश
हाँ हाँ खुश मैं
तर सुक्या कैरीला चांगलं
उड़ीसा के लोग मैंने देखा है बड़े ही संतुष्ट और अपने आप में खुश रहने वाले लोग हैं।
मस्त मी तर हाताने हळूहळूच बनवणार आहे.
जगन्नाथ हमारा है।
सगळं तेल आता ह्याच्यावर लावून घ्यायचं मसाल्यावर.
वेस्ट बंगाल से कितने लोग आते होंगे आपको लगता है साल में?
हे बघा,
साल में नहीं आते तो पूरे इंडिया ही लोग है।
ज़्यादातर वही।
हाँ,
सबसे ज्यादा क्या फेमस है यहाँ?
यहाँ का फेमस लगा है
तुम्ही ताज्या कैऱ्याचं तर लोणचं बघितलं असेल बऱ्याच वेळा. आज तुम्हाला मी सुक्या कैऱ्यांचं लोणचं दाखवते बरं का. हां, तर चला आता घेतले तेल टाकून. आता मी चांगलं आहे ना ह्याला हलवून घेते हा, आणि मग आहे ना दाखवते तुम्हाला मस्त मसाला लावलेला.
ममता पटनायक को कंपेयर करना पड़े तो कौन अच्छा है?
हा, ह्या का ह्या का जे काम हाताने होईल ना ते तुमच्या चमच्याने फेमच्याने कशाने नाही होणार बघा. हे बघा, खालीपर्यंत असं लावून घ्या सगळं. जे आपल्या हाताने आहे ना काम ते अजून कुठंच नाही बघा असं सुख.
प्रधानमंत्री भी दस साल
चमचा फेल जाईल, हात नाही फेल जाणार.
आपको चाहिए। मोमो तो चेंज नहीं हुए आपके।
आता मी दोन्ही हाताने घेऊ का हे करून, दोन्ही हाताने हे करून घेते, मग तुम्हाला दाखवते. हा,
क्या चाहते हो आप यहाँ पर?
तर हे बघा कसं वाटतंय तुम्हाला लोणचं बघा बघा. हम्म, हे झाल्यावर तर बघा असं एक नंबर वाटतंय का नाही बघा. हा का खालीपर्यंत गेल्या. हे बघा
को चुनने का हाथ बदलेगा।
सगळं मसाला आपण लावून घेतला मस्त हाताने, हम्म, हाताने लावून घेतलेला आहे. हे बघा
तेरी हरकतों से
बघा कुठूनच नाही ठेवलेला बघा. दाखवू का तुम्हाला? हा का हा का हा बघा बघा हा का
आज थ्री थाउजेंड स्टेप्स और हंड्रेड कैलोरीज जलाते हैं।
कसा वाटतंय, कसा वाटला?
इतनी
छान वाटला ना?
ये मॉडर्न टेक्नोलॉजी सीमेंट बनाने के काम थोड़ी आती है।
बघा हा का बघा, तुम्ही म्हणसाल आज पहिल्यांदा बनवलं बरं का, म्हणजे सुक्या कैऱ्याचं लोणचं. चांगलं खडखडीत सुकून घेतलं होतं मी. हे बघा, पोरगी का वालती रवीना तवा सुकायला टाकल्या होत्या. त्याच्यानंतर हे बघा आत्ता बनवायला एक महिना झाला. तर कसं वाटतंय लोणचं ते पण सांगा. चला आता आपण छान गुळ हे बघा चांगलं मस्त लावून घेतलेलं आहे.
बघा घेतले ना छान लावून. तर चला आता आपण ह्या ह्या बरणीमध्ये मस्तपैकी भरून घेऊ. हा, आणि एवढं तेल राहिलं बघा, टाकायचं हे तेल सुद्धा टाकणार आहे मी. चला हे बघा कसे मस्त चाटून पुसून सगळं परातीतले घेतलं आचार. आणि हे बघा असा ह्याच्यात हे बघा हे बघा मस्त भरलं का नाही बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा कमीत कमी हे ना पाच किलोची असेल बघा बरणी. हा पाच किलोची बरणी असेल ही. तर आता आपण आहे ना ह्याच्यात तेल टाकून घेऊ. बघा कसा वाटतंय आचार. हा येतंय का नाही मला सगळं? हा येतंय येतंय सगळं येतंय काय, आणि सगळ्याला सगळं येतं, तुम्हाला सुद्धा येईल. फक्त ट्राय करत राहायचं, काय नाही एकदा चूक होईल दुसऱ्यांदा चांगलंच होणार आहे. चला तर मग कसं वाटलं तुम्हाला आजचं माझं हे लोणच्याची रेसिपी ते पण सांगा. हं? बघा हे बघा आता हे तुम्हाला हे सुक्कं सुक्कं वाटत असेल ना, तर आता ह्याच्यात काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला छानपैकी तेल. बघा आता हे तेल राहिलेलं आहे ना, हे तेल आपण ह्याच्यात टाकू. हा दिसतंय का तुम्हाला? दिसत असेल ना बघा. असं मी हे तेल टाकून घेतले. आता हे पुसून घेते सगळं, आपण हिंग टाकलेलं. चला हो का तेल सगळं पुसून घेतलं आहे का, हा का सगळं पुसून घेतलं तेल. आणि हे बघा ह्याच्यात टाकलंय, खाली गेलं खाली. हे का हे का तेल, हे सगळं तेल आहे. हे का तर हे तेल आहे ना, आता काय करायचं माहिती आहे का आपण आहे ना हे आहे ना हे आहे ना हे थोडंसं काय करायचं दाबून घ्यायचं नाही असं असं दाबायचं म्हणजे ना जसं जसं हे मुरत जाईल ना, जसं जसं हे मुरत जाईल ना लोणचं, तसं तसं आपलं तेल वरती येईल. हां आणि दोन चार दिवसांनी आहे ना हलवत पण राहावा. आणि दोन चार दिवसांनी काय करायचं, आपल्याला कम तेल वाटलं ना तर अजून टाकायचं तेल, कारण मसाला छान लागतो. लोणच्याचा मसाला जो असतो ना तो छान लागत असतो. तर आपलं तेल टाकत राहायचं, वरच्या वर वरच्या वर तेल टाकायचं आणि आपलं लोणचं असं खायला आठ दिवसात लोणचं तयार होईल. आणि महिन्यात का होईना <laughs> एवढं तर ठेवलेलंच आहे मी पहिले पण आपलं आहे ना लोणचं. आता ह्याला महिनाभर आठ दिवस दहा दिवस कवा का होईना बघत राहायचं आणि हलवत राहायचं. आणि हो का असं दाबून घेतलंय. आता ह्या संग सुद्धा तुम्ही भाकर खाऊ शकता, ह्या चमच्या संग सुद्धा तुम्ही भाकर खाऊ शकता. हा
सोना सिक्का रिफाइंड ग्राउंडनट ऑयल
ह्या का ह्याच्या संग तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला सांगते म्हणजे काय करणार आहे मी. हा तुम्हाला सांगते म्हणजे तुम्हाला मी सांगते, पण मी खाणार आहे आता त्याच्या संग भाकर.
पान ब्रांड बेसन।
हा का आता चला आपलं जाऊ दे ते लोणचं कसं वाटलं हे थोडंसं आपलं असतंय बरं का कॉमेडी, आपण खाणार आहे बरं का मी ते. हां तर चला हे बघा कसं वाटलं लोणचं छान छान. हा पहिल्यांदा बनवलंय, नाही कुणाला विचारलं नाही काय. जसं आपण वल्ल कैऱ्याचं बनवते ना मी तसंच बनवलेलं आहे, काय नाही फरक फक्त ह्यात आहे ना. कैऱ्या फार सुकलेल्या, फार खडखड खडखड अशा वाजत होत्या कैऱ्या ह्या. त्या कैऱ्यांना चांगल्या धुळू मातीतल्या काढल्या, मस्त बघुलं भर पाणी घेतलं आणि त्याच्यात खळा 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 धुतल्या, पंख्याखाली ठेवल्या, थोड्याशा हडकल्या आणि लगेच घातल्या बघा लोणचं. तर आता तुम्ही आहे ना माझे व्हिडिओ बघता हे मला माहिती आहे, तर आता पुढं पुढं तुम्हाला दाखवणारच मी लोणचं कसं झालंय कसं नाही ते. हां आणि छानच होणार बघा.
को आरक्षण देने का भी
तर असं तुम्ही पण करा, करत राहावा, काय ना काय करत राहावा. घ्या काळजी सगळ्यांनी. आणि कसं वाटलं लोणचं आपलं ते पण सांगा.
निकाला।